तर नमस्कार मित्रांनो, मी किशोर म्हसे आणि तुम्ही बघत आहात Kishor Mhase blog channel. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ब्लॉग चॅनलवरती एक मी शेतीविषयी माहिती देतोय. शेती विषयक सगळे फुल फलं अशी शेतीविषयी माहिती देतोय आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये व्हिजिट देतोय. तर आता मी आंबा तोडणी करतोय. यावर्षी चालू वर्षामध्ये केशर आंबे भरपूर म्हणजे भरपूर लावलेले आहेत आणि बऱ्यापैकी येतील, पण खाण्यापुरती यावर्षी चालू वर्षामध्ये आलेले आहेत. राजापुरी आता केशर आंबा थोडासा तोडलेला आहे. मागे आत्ता दोन तीन दिवसामध्ये रोमाणीया आंबा तोडले. आता मी थोडासा आहे ते राजापुरी आंबा आहे ते तोडतोय. तर हे हा बघा राजापुरी आंबा, जवळजवळ शेतकरी मित्रांनो एक किलोचा आंबा आहे. बघा हा राजापुरी आंबा एक एक किलो आहे. तर हा कच्चा सुद्धा एकदम गोड लागतोय आणि पिकल्यावरती तर गोड आहेच, पण खूप छान आंबा आहे. तर आता मी झाडावरती चढतोय. इथले आहेत ते तोडतो, दाखवा चढताना मला बघ ना. आंबा, मोठा आंबा. तर हा राजापुरी आंबा आहे बघा. राजापुरी यावर्षी कमी आले आंबे, खाण्यापुरते थोडेसे आलेले आहेत. खूप मोठा आहे. तर चला आता दुसरीकडे जाऊया. हा रोमाणीया आंबा बस.
तर शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि यावर्षी नाही आंबे एवढे बाजलेले, यावर्षी खूप कमी आहेत. आणि हे आत्ता मी तोडले ते गावठी आंबे आहेत, पण खायला एकदम भारी लागतात, चवदार आहेत. तर चला इथे व्हिडिओला इथे समाप्त करूया. आबा आदर्श होते होते. तर चला, तुम्हाला माझा बगीचा कसा वाटला तर नक्कीच कमेंट करा. आणि मागचे व्हिडिओ, गेल्या वर्षीचे व्हिडिओ आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते तुम्ही बघा. आणि तुम्ही शेती करत नसाल, तुमची पडीक जमीन असेल, पाणी वगैरे असेल तर पडीक जमिनीमध्ये तुम्ही लागवड करू शकता, आंब्याची लागवड करू शकता. तर तुम्हीसुद्धा पडीक जमीन असेल तर पाणी असेल तर नक्कीच मोगरा शेती करा, आंबे लागवड करा, चिकू लागवड करा, पेरू, काजू, कारण काजूमध्ये पण भरपूर फायदा आहे. काही ना काही करत राहा. आता आंबा जर लागवड केली तर आपली दोन तीन पिढी आपण लागवड केली, दोन तीन पिढी खाऊ शकते. वर्षाला उत्पन्न जर जास्तीत जास्त पन्नास शंभर तरी झाडे ला लागवड करा. आंतरमशागत पीकसुद्धा घेऊ शकता. तर खूप फायदा आहे. जर माझे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो आहे की शंभर ते दीडशे झाडे आहेत, तर काही लहान मोठे आहेत. तर मी एक टार्गेट ठेवलेलं आहे की एक झाड फक्त दहा किलोचं आंबे देईल असं टार्गेट ठेवलेलं आहे. तर गुणिले शंभर झाडे करा तुम्ही, दहा किलो गु दहा किलो गुणिले शंभर आणि साठ रुपये ते पन्नास रुपये भावच पकडा. तुम्ही कसे पण पन्नास ते साठ हजार रुपये वर्षाला कमवू शकता शकता सीझनला. तर माझ्याकडे आत्ता इतर म्हणजे केशर आंबाच शंभर आहे आणि इतर झाडे आहेत ते अलग आहेत. तर जवळजवळ चाळीस जातीचे झाडे माझ्याकडे आहेत. काही शेतकरी आलेले आहेत माझ्याकडे, व्हिजिट देऊन गेलेले आहेत, प्रत्यक्ष बघितलेले आहेत. तर त्यांना खूप आनंद होतो आहे की मी जी लागवड केलेली आहे ती बघून.